मॉर्निंग, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या स्वागत आहे. अजूनपर्यंत मी आजचा आपला दुसरा दिवस, आपण इथे कोकणातच आहे. 1 तारीख ना, 29 नाही सॉरी, तिसरा दिवस आजचा आपला. आजचा तिसरा दिवस आहे. 29ला रात्री निघलो आपण, 30ची आणि 1 तारीख, 31ची आणि आज 1 तारीख आहे. चला या, आता तुम्हाला दाखवतो आज चाललो आम्ही फिरायला कुठे ते दाखवतोच. हे बघा, इकडे चालू आहे चहा पाणी. अशी मजा बघते गावाकडेच येते बसायला, चाय पियाला नाही का वहिनी?
मी पण नाही उतरत समुद्रात.
<laughs> यो गाडू गाडू गाडूचा बापूस खाते नुसता चकल्यावर चकल्या.
मागचा सीन काढा मागचा.
मागचा सीन ना तो बी काल घेतलाय मी तो. इकडे बघा, हे जे दिसते ना पाठीमागे ही लोकेशन, हीच लोकेशन इंस्टाग्रामवर एका कोकणी पेजवर टाकलेली आहे. ती त्याच लोकेशनवरती आमचं वहिनींचं घर आहे. बघा, हे समोरचं घर आहे, हे वहिनींचं आहे. जस्ट या नाल्याच्या बाजूलाच आहे. हे बघा, या नाल्याच्या बाजूलाच वहिनींचं घर आहे. आणि हीच लोकेशन एकाने कोकणी पेजवर अपलोड केली आहे. हा नाला हे आता हे पाणी ओटीचं आहे म्हणून जेव्हा भरतीचं पाणी येते तेव्हा हे भरतं पूर्ण पाणी ते याच्यापर्यंत, अर्धकीपर्यंत, ते ओलं ओलं दिसतं ना त्याच्यापर्यंत. चला आपण आता चाललो आहे बाहेर फिरायला, कारण 2 दिवस इथेच होतो आपण. सो आता आपण जाऊया, चला.
देवगडला CNG pump भेटला आम्हाला. मस्त की CNG भरतो आता इथं आम्ही. बाई बघा, आपल्या गाडीत CNG नव्हता, संपला होता ना आपला तिकडे फिरून फिरून. तर आपल्याला इथं भेटला आहे देवगडला CNG available आहे. चला इथेच भरून घेऊ आपण, मस्त की फुल करू आणि मग डायरेक्ट फिरत राहू. आता कुठं जाऊ ते तुम्हाला दाखवतो. बघ किती लाईन लागली इथं. आम्ही आलो तेव्हा 4-5 गाड्या होत्या, आता जास्त झाल्या गाड्या. वहिनीचा बघा इकडे, वहिनी त्यांचा फोटोशूट चालू आहे. कोकणात कोण भेटले आम्हाला इकडे बघा, कोण भाऊजी ताई भेटले आम्हाला इकडे. हे लोक पण फिरायला आलेले. हा
घरी ना ते चालले होते तिकडे ते देवबागला, ते रस्त्यात भेटले.
आणि त्याच्यानंतर
नवनाथने गाडी ओळखली आणि मग फोन केला आणि थांबले मग पुढे जरासे ते.
हो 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 भाई भाऊजी एक नंबर. बघा कसला मंदिर आहे, डायरेक्ट समुद्राच्या किनारी.
आणि मग ते
काय बोलतात,
हो हो एक नंबर नजारा आहे ना.
नवनाथनी बघितली गाडी, त्याला माहिती होतं ना यांची गाडी दुसरी आहे म्हणून आम्ही नाही ओळखलेली.
हा दांडा आहे, दांडा.
दांडा बीच आहे हो.
तेव्हा फोन केला तेव्हा थांबलो, तेव्हा भेटले.
हा वाटत हाच आहे असं तुला वाटतंय.
अबं इथून
नाही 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 नाही
नाही,
तर आता आलेलो आणि पुढे गेलेलो,
आहे मम्मी कुठे?
दांडा बीच तुमचा तिकडे आहे.
परत पाठी आलो.
भाऊजी तिकडे तेव्हा आंघोळ करता मग किती वाजतो.
हा मग
एक नंबर आहे पॉइंट.
द्या आई मम्मीला फोन कर.
बाई मला देशील देशील ना?
एक नंबर जबरदस्त.
आणि म्हणतात ना त्याला UMP skin.
मला कधी माझ्या आयडी मध्ये वॉलची स्किन पाहिजे, वॉलची.
अगं आम्ही मंदिरात निघालो आणि चाललो होतो, रस्त्यातच भेटले ते.
मला ती
माझ्याकडे किती क्युबची
त्यांनी नवनाथनी
बॉलची स्किन आहे ना,
स्किन माहितीये का?
गाडी बघितली आणि फोन केला, इथंच आहे जवळच.
अभि न्यू इव्हेंट आलाय, त्याच्यामध्ये काय भेटतं माहितीये का?
नाही हा तुम्ही लोक इथून आले ना भाऊजी?
मग
हा आम्ही इथूनच आलो.
अरे काय हे
पण एक नंबर आहे इकडे बघा नजारा बघा,
यांना त्यांनाच आठवत नव्हता कुठला.
तगडा आहे भाई, तगडा.
खतरनाक
मला पण तेच वाढव.
एकदम भारी
जबरदस्त आहे, जबरदस्त आहे.
शोधला कसा?
वाळू बिळू बघा ना कसली वाटतं ती.
आता हे मंदिराच्या पुढेच जाणार परत घेऊन वाटतं आपल्याला.
हा नाही नाही इकडे इथे आहे, इथे
नाही, मंदिर इथं पुढे आहे,
50 50 डायमंड भेटतील.
कुठला
आज तुला 50 भेटले.
कुणकेश्वर.
इथे मंदिर आहे?
मग हे वर चढला का मंदिर
तुझे
इथेच आहे
आहे.
एवढे कशी कशी राहिले बे?
मंदिर. तुम्ही परत कशाला इथे जाय ना पाया पडायला,
कसं माहितीये, माझ्याकडे
अरे
ते थांबणार इथे
जवळच आहे.
4, माझ्याकडे
तुझी ना,
ते आपण मंदिरात इथे नाही
400 आहे.
इथंच थांबणार आहेत.
चाललो.
उद्या सकाळी जाणार मंदिरात.
एक वस्ती थांबणार आहे का?
हा
50,000 ते तो टॉपअप नव्हता एकदा.
मी अजून माझे 3 ब्लॉग पेंडिंग आहे त्याच्यात अपलोड करायचे.
कर ना.
पण कुठे नेटवर्क नाही ना, वायफाय नाही तर अपलोड नाही होत.
एकदम
5G वर थोडी, किती 5G वर नाही होतो.
डायमंड त्याच्यामध्ये मी
कडक कडक एकदम भारी.
आता संगमेश्वरला याचा मित्र आहे ऋग्वेदचा,
हा.
तुला काहीतरी मी दिलेलं काहीतरी तुला.
त्याच्या ती बोलली का आम्ही असतो तर आम्ही या इथे आंबे बिंबे सांगितलेत आम्ही विकत म्हणजे.
हा, त्यांना सांगून ठेवले आंबे आंबे त्याने घेऊन ठेवलेत.
अच्छा, हा हा
दिलेलं मला आठवत
तर
आम्ही मग इकडे काय घेतलंच नाही.
हा का?
आम्ही काय नाही घेतलं, तिने सांगून ठेवले
हा.
मग तुझ्या इकडे बसल्यावर मग मी पण ऑन
त्यांची ते म्हणजे काढून देतात ना ते कलमाचे
मीठ
करेल, तू पण कर.
आंबे.
मुंबरी बीच, मीठ मुंबरी बीच.
मला दे.
कॉड चालू आहे का तुमची? कॉड बंद करा ना,
हा, हे घे, हे घे.
काय बंद करू? अच्छा, कॉड चालू होतं.
कॉड लाव तू, कॉड लाव.
बंद करा ना ते. करू ब्लूटूथ.
तू ब्लूटूथ बंद कर, हा बंद कर.
ब्लूटूथ बंद कर तिथून.
काय मग काय?
इकडून.
नवनाथ कुठे आहे ग? नवनाथ कुठे आहे?
नाही, यो कोण रे?
कुठे गेलाय? कुठे गेलाय? मग तू का नाही गेली?
हे आग लावायच्या मागे लागले नवरा तू माग मा
अरे नवनाथला हे बघ, आम्ही आता इथं आम्हाला ड्रायव्हर भेटला एक नवीन, हे बघ. रस्त्यात भेटले, आम्ही घरी चाललो होतो, ते रस्त्यात फिरायला आले होते, ते भेटले. हे बघ, दाखवा हो तिला, दाखवा.
थांब जरा.
हे बघ.
आमची अन्वीची सोय बघा, <laughs> अन्वीची सोय बघा. या आम्हाला फसून चालले, आम्हाला भेटले रस्त्यात आणि
बघू लवकर.
बाय.
हा आम्हाला फसवला आणि चालले लगेच. हा, हे बघा, यांच्याशी आपण बोलायचं नाही का, याच्यानंतर कधी कुठं ट्रिपला बोलले नाही आपल्याला का चला म्हणून, आम्हाला यांच्याबरोबर जायचंच नाही.
हा आमचा भाऊ खूप भांडतो हा का आमच्याशी.
हा मग बरोबर आहे, आमच्या बरोबर येत नाही. इकडे भेटले अर्ध्या रस्त्यात ना तुम्ही आम्हाला.
तुम्ही घेऊन आले नाही, तुम्ही येताना एकटे आले ना, मग कसं काय आम्ही? चल बाय.
इकडे बघा ताईची, बघा कुठे बसले बघा ती पाठीमागे.
ए चल बाय बाय पूजा.
ए अन्वी, अन्वी
नाही नको, जातो आता गणपतीपुळेला जातो आम्ही. हा
बाय. ए
अजून
मी केले मगाशी हे इथूनच.
हे नाही येत तर मेन सीन आहे.
आई शपथ ऋग्वेद बघ कसं वाटतंय बघ, समुद्र बघ केवढा मोठा, इथून सगळं असं पूर्ण
कसं वाटतं बघ, जबरदस्त ना.
बघ ऋग्वेद,
बघायला मिळतं बघ ना.
इथं वरती आहे ना, वरती या टायमात मजा येते, संध्याकाळच्या टायमात ताई.
जिथे समुद्र समुद्र आकाशाला टेकलेला दिसतो ना, त्याला क्षितिज बोलतात हो का.
हा.
तर तुझं नाव ठेवणार होतो मी क्षितिज, मम्मी बोलते नको.
हा
क्षितिज, क्षितिज नाव ठेवणार होतो, क्षितिज.
मग डोकऱ्या बायकांना बोलता नाही आलं. कसलं खतरनाक आहे काय बघ ना, किनारा दिसत नाही.
कुठे समुद्र आकाशाला टेकलं?
जबरदस्त आहे ना.
तिकडे बघ ना,
ए तिकडे बोट आहे वाटतं हो, तिथं बघा लांब
कुठे आहे?
आकाशाला
आहे हो हो, बोटच आहे ती,
लांब लांब.
समुद्र आकाशाला टेकलेला असतो ना कोपरा कॉर्नरला.
पण ती कौशी दिसते बघ नाही.
हा ना बघ ना, हे बघ इथे पण
कुठे नाही दिसत.
अरे समुद्र तिकडे आकाशाला टेकलेला दिसतो का नाही टोकाला?
आहे बोटी,
समुद्र असा पुढं काळा झालेला दिसतो बघ एकदम.
हा काळा.
हा, तोच
हा त्याला बोलतात
बोटी दिसतात का ऋग्वेद?
आकाशाला टेकलेला दिसतो ना तिथेशी.
शिप दिसत
मदुराई, मीनाक्षी टेम्पल आणि हो हो आपले कॉलेज घेऊन
अच्छा ठीक आहे, ओके. गाडी घेऊन गेला आता?
तिथे तारकर्लीला पण ना रे.
जा जा अगोदर. कॉलेज विकली का रे तू?
तेव्हा आ आ हो विकली
का रे?
विकली, झाले 15 वर्ष तिला
अच्छा, 15 झाले होते, काढून टाकली.
काढून टाकली.
15 वर्ष जास्त झाले
ॲडिशनल 5 वर्ष का लावली नाही का?
नको आई, जेवण बनवले वाटते.
आमच्या गाडीला 11 वर्ष.
10.
10 वर्ष झाली तरी ठीक आहे, चालतं अजून मस्त.
10 वर्ष झाली गाडीला माझ्या.
कुठे कुठे फिरून आली ती गाडी?
हम्पी बिम्पी राजस्थान, फार ताजमहल बघून आले.
राजस्थान पण.
ताजमहल बघून आलो.
आहे गोवा पण जाऊन आले बाबा.
भाई झोपतोय, उठतो मध्ये मध्ये. अरे झोप ना आली ना तुला? आली तर सांगा तुला.
हा हा, स्वतः डुलकी मारतो.
झोपतो भाई. भाई पण झोप. मी बोललो मला काय फरकच नाही पडत.
हा, मी पण नाही, मला
खात नाही बोलतोय, हे काय बोलतोय?
हे बघ, इथे बघ ऋग्वेद कसं दिसेल
यो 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 एक नंबर वाटतं बघ,
असं
ओ भाई.
जबरदस्त ना.
मनात या गोष्टी टाकून बघ समुद्र कसा दिसतोय.
वालू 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 एक नंबर वाटतं.
ओ वाव, काय भारी वाटतं ना रे बघायला, खतरनाक.
कसला दिसतं बघ तो. पण संध्याकाळचे लय मजा येईल का इथं? संध्याकाळचे
किती मोठा आहे बघ ऋग्वेद, दिसलं का? किनारपट्टी आपल्याला दिसतच नाही कुठलं आहे.
नाही दिसत कुठे आहे ती.
आता ते कुठे कुठे लागलेले असतात ते.
बस स्टॉप करा.
इथूनच आलो ना मग आपण.
4 मिनिटाचे झाले म्हणजे भरपूर.
उन्हात लालच होणार.
हे बघा समुद्रकिनारीच आहे हा बीच. बीचच्या बाजूलाच हा हॉटेल आहे, साटम रेस्टॉरंट. एक नंबर आहे. बाकी आहे, बाकी लोकेशन पण चांगली इथली. संध्याकाळी तर खूपच मजा येईल इथे. हिनी घेतले ही थाली, इकडे ओमनी पण घेतली ही थाली. आमच्या भाऊजींची पण ती थाली आहे. आणि आम्ही व्हेज घ्या. आम्ही हे काय आहे, चिकन मटन चिकन, आम्ही चिकन थाली आहे. देवगडमध्येच आहे. इकडे बघा पवनचक्क्या किती मोठ्या मोठ्या आहेत. ते जाऊ दे, आपल्या वरतीच बघा, ही बघा किती मोठी पवनचक्की आहे. ती समोर बघा, ती बघा, ती तिकडे ती बघा, किती मोठी मोठी आहे बघा. काय आहेच नाही, एवढ्या मोठ्या मोठ्या पवनचक्क्या बघा इथं. Flying Konkan Devgad zipline adventure बघा, प्रत्येकाचं आहे per person. Superman zip 1000 आणि 13 years to 7 years 300 आहे, 750 आहे, 400 आहे, 600, 1000. आणि कपलचे 1100, 1000, 1100. इकडे बघा समुंदर, हे बघा, ते बघा आता कसं गॅलरी करणार बघा. आणि हा समुंदर बघा कसा. भोलेनाथ बघा आपले, भोले शंकर, भोलेनाथ, जय भोलेनाथ. किती भारी आहे बघा इथे. आता हे बघा, तुम्हाला दाखवतो, हे बघा इथं झिप लाईन करतायत.
काय रे? बघ तुझ्या समोर. नाही नाही, इथून दिसत नाही तुला. बोललो ना, म्हणजे पाण्याच्या इकडे कोपरा दिसतो तो तो साप येऊ दिसतो बघ, साप एकदम जाऊ सापवाला दिसतो, सापवाला समोर त्याच्या तिथे आहे बघ ना, दिसतो का असा एक खंबा आहे बघ, एक पूर्ण व्हाईट व्हाईट आहे.
तू चालत येत.
एक नंबर, एक नंबर वाटत असा का पण.
रडायला लागला वाटतं पोऱ्या.
नाही, कडक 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 थांबली हवेमुळे.
पण स्टॉप कुठं दिसतोय मला? स्टॉपच नाही दिसत.
अरे बाबा, इथं समोर बघ ना, तो तिथं माही आहे बघ ना एक खंबा.
ते चालले बघ कुठे राजा.
अरे ती तशीच. अच्छा, इथे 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 आहे बघ. अरे हिचा यो स्टॉपर तो नाहीये, यो इथं समोर.
तेच सांगतोय, स्टॉप कुठे आहे?
मी आता बघितलं, तो म्हणालो तिकडे आहे.
कर झूम कर, कर फुल झूम कर.
नाही बघ, दिसला का? लास्ट झाला, दिसली का?
ऊन ऊन सगळी घाण करून टाकली.
सगळ्या याची मध्ये आहे हा. मला वाटतं किनार आहे, पण कुठला आहे ते माहिती नाही. हे बघा, एक नंबर स्पॉट आहे एकदम जबरदस्त.